Okay, I love you.
आहे की हो.
ती वस्तू दाखवतो बायकोनं काय लुटून आणलंय. बोल. हाय मित्रांनो.
कशी?
हाय मित्रांनो, आम्ही चाललोय.
हो.
ही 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 काय, ही तुझा ड्रेस आहे ना संक्रांतीचा आणि चिवड्याचा?
हा. हा, इथं केलं. बघा बघा.
चिवड्याला ड्रेसच नाही घेतला नवीन.
ये हे आय ये ए पिल्लो, कोणी घेतली फ्रॉक?
कोणाची फ्रॉक आहे? कोणी घेतलेली? कोणी घेतली?
कोणी घेतली ग बाय? I.
मुंबईच्या हाताने.
आता बघा चिवड्याला इतके ड्रेस आहेत की अजून वापरायच निघलेले नाहीत.
ही पहिल्यांदा घातली ती बी मुंबईच्या आत्याने घेतली ड्रेस.
त्याच्यामुळे मुंबईच्या आत्याने घेतलेली फ्रॉक आहे ही.
हा,
तर चिवला काय ड्रेस घेतला नाही, पण परीला घेतला संक्रांतीला. परी
आता ही फुल काय राहत नाही बघा, ही तोंडासमोरच फुल आहे.
कुठलं? हा,
ती संध्याकाळी संध्याकाळी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ही ड्रेसचं फुल आणि खडे काय राहत नाही. आता ही उपसून पुटगी अजून 15-20 मिनिटांनी काढून टाकते.
संध्याकाळपर्यंत व्हिडिओ बघा.
अहो शेवटपर्यंत बघा म्हणली हो.
तू संध्याकाळपर्यंत म्हणली
<laughs> चुकून आला असं.
का? त्यांनी संध्याकाळपर्यंत व्हिडिओ बनवायचा मला आपल्याला किती व्हिडिओ बनवला मोठा.
अहो ही बघा की आता बघा पप्पा जा.
चो या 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 हा
या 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 म्हणा. माझ्या बांगड्या बघा ना, बांगड्या.
बांगड्या कशात मित्रांनो?
बघा माझे बी.
दावा तुझ्या
आता चिवची एक मजा बघा.
माग सर.
असं
हा
हो, आता चिवची एक मजा.
मस्त.
चिव, ए चिव, मला दे की बांगड्या. हे मला दे की बांगड्या. बघा हात कसा करते.
काढ काढ.
मला दे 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 दे.
धर माझ्या
दीदीला घाल, दीदीच्या ड्रेसवर मॅचिंग होते दी.
दे मला.
मेहंदी कसली कॉली परे.
हे काय?
अयो
बघा बघा आताच बघा. हो का, हो का, हो का ड्रेस बघा तो का.
हा, अरे अरे चिवड्या, अरे काय करायला लागलाय तू?
<laughs> बघा ड्रेस आताच. गोळा.
तर तुमचा कवा मेकअप व्हायचा आहे?
आता ह्यांचा झाला, आता ह्यांना तुम्ही घ्या. आता मी सांग.
ती आपली साडी घाला 10,000ची.
होय, 10,000ची म्हण.
नाही काय घेतली 10,000ची?
काय 10,000 रुपयाची साडी घेतली नाही, 10,000ची घेतली म्हण.
खोटं का बोलती पब्लिकला? माझं नाव खराब करते काय त्यांच्या पुढं?
हम्म हम्म.
10,000ची घेतली नाही का?
कुठे घेतली?
कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं नाही का मी त्यांना?
हम्म.
कालच्या व्हिडिओ म्हणलं नाही हो मी 10,000 साडी घेतली.
होय, लय भारी. मला तर असं वाटलं मी कवा घालून.
घाल घाल. उगं काय बी खोटं बोलू युट्यूब फॅमिलीला, माझं नाव बदनाम करते बाई.
हम्म. हम्म.
10,000 एवढी हौसाने घेतली संक्रांतीला.
होय,
हा
10,000चा लग्नातला शालू आहे, साडी नाही. मग 11,000चा का 12,000चा शालू आहे, 10,000च्या पुढे.
काय बाळा मग तीच घाल म्हणतोय मी.
दोनदा घातलाय फक्त लग्न झाल्यापासून. नको, ती लय जड आहे. मला दिवसभर आवरून आवरून माझा जीव जाईल.
आणि घागऱ्यासाठी जीव चालला होता तुझा.
घागरा असा लेंगा धरून फिरू शकतो.
बरं असू दे. चिओ आहा अय्यो य य य य य य य य.
जय.
<laughs>
एवढा डायलॉग शिकली बघा आतापर्यंत शिव.
पप्पा ये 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 बाबा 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 या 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 या.
बाबा या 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 बाबा या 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 या
चला मित्रांनो, उरक तुझा आता व्यवसाय जायचंय ना,
हा
या बाबा या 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 या.
चला. तर मित्रांनो, ड्रेस कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा.
मला
व्यवसाय चाललोय मी ना, या बायकोला घेऊन चाललोय. आणि बायको तर आज अशी नटली आहे.
मला मी बी नटलोय.
200 रुपये तर नुसतं गजऱ्यालाच गेलेत मित्रांनो, 220 रुपये गजऱ्याला. त्या 200 रुपयाचं
ओय बीबी मला बी बघितल्या की मला बघा घेतात बांगडे.
एकच मिनिट, हा बोल. 220 रुपयाचं चिकन जर आणलं असतं तर 2 टाइम सटकून खाल्लं असतं मी.
हा का 2000 रुपयाचं.
तर बघायचा लुक बायकोचा, टाणान, कसा आहे लुक, लय नटून थटून. आज काय सगळ्यांच्या बायका अशाच नटते त्या, आहे का नाही? तर चलायचं मग वावसायला.
चला तुम्ही नाही बाबा सगळं, मी जाणार.
परी तू जाणार आहेस?
हा
चिव कुठे? चिवला घ्या झोपेत न उठवा तिला.
तुम्ही तशीच झोपीत घ्या तिला.
परी त्यांना म्हणावं कसा आहे माझा ड्रेस,
हा माझा ड्रेस कसा आहे?
<laughs>
छान आहे का नाही?
कमेंट करा.
कमेंट करा. Bye bye.
Bye bye नाही, अजून व्यवसाय जायचंय. तर चला मित्रांनो, ह्याच्यापेक्षा मोठी गाडी घ्यायची ना,
लय मोठी.
त्या गाडीपेक्षा
हा.
आमच्या शेजाऱ्याची गाडी ना म्हणायचं, ह्याच्यापेक्षा मोठी घ्यायची. बस घ्यायची का बस जायला?
ए ना काही त्याच्यात उलट्याच्या
<laughs> चू कसा आहे म्हणा माझा गजरा. चू झोपलेली होती, उठली लगेच. तर चला आम्ही ह्या गाडीत चाललोय. आमच्या शेजाऱ्याने गाडी घेतली, पण आमची परी रोज त्यांचा हिसाळ करते. तुझ्यापेक्षा मोठी गाडी घेणार आहे म्हणते काकाला. काकाचं तिचं लय हाय वाकडं,
इथं
इरस लय काकाची ही. काकापेक्षा मोठा बंगला आणि काकापेक्षा मोठी गाडी घ्यायची लय आहे तिचं. हो तू बी होईच म्हणा लागली का? हा कुठं जायचंय आपल्याला माहिती का तुला? कुठं जायचंय चो? चला हा बाय बाय नाही बरे जा जा जा.
बाय बाय बाय. गुड.
मग काय तर. ए टाकल्या, कुठे गेली मम्मी? कुठं गेली? कुठे गेली मम्मी? कसं वाटतंय म्हणावं माझा गदला टाकल्या. एक तास झाला बाबा, आग पडली पोटात माझ्या.
काय लागलं नुसतं दूर करतो.
गाडीतनं उतरवलं मला खाली, मला वाटलं पाया पडाय बोली होती काय की.
इथं पाया पडतात, घरी पडायचं असतं.
मी किसला पळत बाहेर आलो. फोटो काढायचा आहे का?
घरी पाया पडायचं
चला.
हा बाय.
काय देऊ आशीर्वाद?
काय नाही.
हा? काय देऊ आशीर्वाद?
आता मी काय सांगू?
4-5 रुपये द्या की.
4-5 रुपये आशीर्वाद असतो का?
आशीर्वाद.
आशीर्वाद नाही, आशीर्वाद काय देऊ?
हा.
अखंड सौभाग्यवती म्हणा की.
सक्रातीचा.
औदुंबर.
अखंड सौभाग्यवती.
<laughs>
सकाळपासून पोटात माझ्या अन्न नाही, अन्नाचा कण नाही, उपाशी ठेवल्या. किती वाजल्या त्या? 5 वाजल्या त्या, 5.
4 बी वाजले नाही ते अजून आणि 5 वाजले.
आग पडली पोटात आणि हे घेऊन फिरत होतो माग.
काय?
चला तर मित्रांनो, व्यवसायाला झाल्याच्या नंतर काय म्हणतात त्याला, हळदी कुंकाला गेली ना, आता ते लुटायचं. बरं, सगळ्यात पहिल्यांदा सगळे व्हिडिओ संपत आलाय, पण सांगायचं विसरलो, मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
लेट.
लेट पण थेट. तर व्यवसाय ते सॉरी हळदी कुंकाला गेल्याच्या नंतर लुटण्याचं काय सामान असतंय. तर आमच्या वस्तीवर एका व्यक्तीनं असं खूप म्हणजे युनिकच ठेवलं आहे. खूप भारी वाटलं मला की युनिक असं लुटायचं. त्यांनी साहित्य आणलं आणि ते मला बी खरं वाटलं नाही, पण म्हणले अहो ते खरंच आहे. तर तुम्हाला ते मी वस्तू दावतो. खरंच भविष्यकाळात जरी असं केलं तर मित्र म्हणतो एकच नंबर. आणि स्वस्त, किती किंमत आहे?
20 रुपये.
20 रुपये फक्त मित्रांनो. 20 मध्ये बरंच काही गोष्ट घडलेली.
पुढच्या वर्षी बी आम्ही असंच एक वेगळं काहीतरी करू.
आपण ठेवायचं का?
हा.
तर पुढल्या वर्षी बघू, आम्ही प्रयत्न करणार त्या गोष्टीचा. काय लय किंमत नाही 20 रुपये एका व्यक्तीला देण्यासाठी, काय नाही. तर चला ती वस्तू दाखवतो बायकोनं काय लुटून आणलंय. तर बघू शकता मित्रांनो, गुलाब दिलेला आहे.
गुलाबाचं झाड दिलंय हो.
सॉरी सॉरी, गुलाबाचं झाड दिलेलं आहे. पकड.
तुम्ही नाही दिलं मला.
पकड की.
हा.
I love you.
I hate you.
काय?
I hate you. तुम्ही नाही दिलेलं.
I hate you.
Personally आणून द्यायचं असतं बायकोला.
कुठल्या ताईंनी दिले?
कुठे कुठे?
ते कुठे का राशन दुकानवाले, त्यांच्या मॅडम शिक्षक आहेत ना, त्यांनी दिलंय काय? पिंटू कुठे का? अच्छा अच्छा, पिंटू कुठे, माझ्या लक्षात नाव बी आहे ना लवकर.
हा.
ओके, मस्त.
त्यांनी सगळ्या बायकांना असं गुलाबाचं झाड असं लुटण्यासाठी दिलंय. सगळ्यात वस्तीवर वेगळंच त्यांनी काहीतरी केलंय म्हणजे.
वस्तीवर युनिकच खेळ.
हा, युनिकच. आणि झाड म्हणजे खरं तर प्रत्येकाने एक झाड लावायच पाहिजे बरं का. मग त्यांनी लावण्यासाठी खास आम्हाला एक झाड दिले.
ओके, तर किती होती झाड?
लय झाड होती.
होय.
20-25. तर काय आता वस्तू जर आणायची म्हणजे दोन डझन 3 डझन आणतात बाया.
हम्म.
मग आता तसं झाड आता मी झाडं सांगू शकत नाही त्यांनी किती बायांना सांगितलंय काय, पण खूप अशी झाडं होती. आणि त्यांच्या इथं बघायचं म्हणलं तर त्यांच्या इथं सगळी बागच गुलाबाची.
होय, चालतंय चालतंय.
हम्म.
ओके. चो अयो चोड्या चवड्या, झोपकी झोपकी, ऐ कुत्र्या झोपकी.
झोप. ठेवूया तुम्ही. झोपायला लेकरू म्हणले राग येते बाबा केलं की. चल मामा.
झोप. अगं झोप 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 झोप. अगं झोप झोप. आय, चिक्क चिक्कलं. झोपत नसतंय ती, झोपत नसतंय ती, मरणाचा दात काढतय ती.
झोपायला लागली होती ती. हा, डोळे बारीक केले तर हे गावाचा घे.
कसं असतंय बघ. चिवड्या. अयो, पडला होता. बड्डे नाही बाळा.
हा नेम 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 नेम.
काय झालं पिलो?
काय नाही, जास्त हलू नको, जास्त हलू नको. ओ ओ ओ, खाऊ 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 खाऊ.
खाते का काय?
हा.
चाकल खात.
ओय पोरगी रामदेव हात लावायचा.
पडन पडन, नीट धर तिला.
करू नको, लावू देत नाही ती.
अजय मी हाय माझ्या मांडीवर.
जर परी थोडं
काय झालं, काय झालं, काय झालं बाबा?
ए, बर नाही. हो बरं आहे. आजी आजी.
आज हो, आजीला भ्यायला लागली.
कटाळा आला का रे
अजय
आजी आली म्हणून तशी करायली.
ए, तुझ्या अंगावर तुला चॉकलेट पुन्हा द्यायची.
नाही नाही नाही.
वात पुढे ढकला.
वात हा ते लय तेल झालं.
चो ए बाळा.
ढगडांग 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 ढगडांग. बर नाही. हा जय साखर टाका की तोंडात तिच्या, मध्ये शांत बसती.
जे आणि साखर खा, साखर खा हो.
हा ग बस.
हो बघ बघ, नॅम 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 नॅम.
गडबड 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 सगळं.
कशा होत आहे?
ठेवू का आजी?
कोण? हा, ठेवा. बसा.
बसा मांडीवर.
कुठं रागाला जाते.
परे दाब नको तिला.
त्याच्यावर हे कर की त्याच्या डोक्यावर, डोळ्यात जाईल की दुरळा त्या चिरमुऱ्याचा. तोंड दिसत नाही म्हणा पोरगी आमची बायांना रडती घेऊन. अरे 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 अरे.
अरे अरे अरे, सोड की खाली.
अरे चिव कुठे आहे? चिव कुठे आहे? चिव,
ए, इथं बस की तू. खाली वतू त्याच्यावर, खाली गोळा करायला.
ए,
चिव कुठे आहे? चिव
बस झालं.
बाद झालं.
होतं काय ते?
रडायला लागली, रडायला लागली.
अगं लय लय दमछाक झाली तुझी.
झालं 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 झालं.
मम्मी नाही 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 नाही.
झालं. तोंड बी झाकलं आणि तिचं.
ते द्या लेकरं लेकरं बिस्किट चॉकलेट चुरमुरे.